नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महसूल सेवक किंवा कोतवाल पदभरती त्या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे आणि अहिल्यानगरच्या एकूण 13 तालुक्यांमध्ये 158 जागांसाठी ही कोतवाल भरती त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने डिक्लेअर केलेली आहे. आणि मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोतवाल पदभरतीचं त्या ठिकाणी अभ्यासक्रम कोणता असणार आहे, परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करायची आहे, नोट्स त्या ठिकाणी ज्या संभाव्य प्रश्न किंवा ज्या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहेत तर त्या अतिशय महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला कुठं मिळणार, या सर्व गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच कोतवाल पदाची कर्तव्य काय असतात, त्यांना पगार मानधन किती असतं, प्रमोशन कशा पद्धतीने होतं, हे सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी नक्की बघायचा आहे. आता मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोतवाल हे पद त्या ठिकाणी सजा जो असतो, तलाठी सजा, म्हणजे 2 ते 3 गावं मिळून त्या ठिकाणी एक तलाठी सजा असतो. तलाठी सजा म्हणजे तलाठी यांचं कार्यालय. तलाठी यांना आता ग्राम महसूल अधिकारी म्हणून सुद्धा नवीन नामकरण मिळालेलं आहे. आणि कोतवाल जे त्यांच्या हाताखाली असतात किंवा त्यांना सहाय्यक म्हणून जे असतात, तर हे कोतवाल त्यांनासुद्धा महसूल सेवक म्हणून नवीन त्यांना नामकरण मिळालेलं आहे. मग मित्रांनो, आता जरी अहिल्यानगर जिल्ह्याची त्या ठिकाणी कोतवाल पदभरतीची जाहिरात निघालेली असेल तरी या 2025मध्ये महाराष्ट्रभरातून इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर रिक्त पदे आहेत आणि त्या रिक्त पदाच्या अनुषंगाने कोतवाल पदभरतीच्या जाहिरातीसुद्धा भविष्यात आपल्याला बघायला मिळणार आहेत. जिल्हानिहाय या जाहिराती त्या ठिकाणी येत असतात. आता मित्रांनो, कोतवाल हे पद जे आहे तर ते तलाठी यांना सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी कामकाज करायचं असतं. तलाठी यांचे सहाय्यक, मग त्या ठिकाणी तलाठी यांना तलाठी दप्तर असेल, त्यानंतर ई संगणीकरण जे आहे, आता ई चावडी जे आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला डिजिटल सातबारा, ऑनलाईन ई फेरफार वगैरे ह्या ज्या काही प्रणाली आहेत, तर आता टेक्नोसॅव्ही कोतवालसुद्धा बरेचसे आहेत, तर ते देखील त्यांना तलाठ्यांना त्याच्यामध्ये सहाय्यक म्हणून भूमिका बजावत असतात. त्यानंतर गावामध्ये मित्रांनो, काही ठिकाणी जर नैसर्गिक आपत्ती आली किंवा इतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला किंवा बऱ्याचशा ज्या काही गावामधल्या घडामोडी असतात, तर कोतवाल हे स्थानिक रहिवासी असल्याकारणाने त्यांनी तलाठ्यांना किंवा तालुक्याचे तहसीलदार जे असतात तर त्यांना रिपोर्टिंग करणं अपेक्षित असतं. आणि सोबतच तलाठी यांनी वेळोवेळी जे काही कामं त्या ठिकाणी दिलेली असतात तर ते कामकाज करायचं कर्तव्य हे कोतवाल किंवा महसूल सेवक यांचं त्या ठिकाणी असतं. या महसूल सेवकांना 18 ते 40 या परीक्षेसाठी मर्यादा आहे.
त्याची जी फॉर्म भरण्याची आहे वयाची मर्यादा. त्याचबरोबर मित्रांनो, या पदासाठी जे मानधन असतं ते 15,000 रुपये महिना, म्हणजे मित्रांनो गावात राहून त्या ठिकाणी आपल्या इतर कामासोबत आपल्या कुटुंबासोबत राहून त्या ठिकाणी 15,000 रुपये मानधन म्हणजे हे नसे थोडके असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण मित्रांनो, यासोबतच आपल्याला जर आपण महसूल सेवक किंवा कोतवाल म्हणून जर निवडले गेलो तर इतर परीक्षांची सुद्धा तयारी करण्यासाठी आपल्याला भरपूर असा वेळ मिळत असतो. कारण कोतवाल हे स्थानिक गावात राहत असतात आणि त्यामुळे जर तुम्ही MPSC करत असाल, PSI, STI किंवा इतर सरळ सेवेची तयारी करत असाल तर निश्चितपणे या नोकरीमधून तुम्हाला भरपूर वेळ मिळतो. तर अशा पद्धतीचं कामकाज आहे. मानधन जे आहे ते सुद्धा चांगलं आहे. कोतवालाचं जे प्रमोशन आहे तर ते जवळपास 12 ते 15 वर्षानंतर हे शिपाईमध्ये म्हणजे वर्ग 4 या वर्गामध्ये त्यांचं प्रमोशन होतं. आणि बरेच ठिकाणी बऱ्याच वेळेला असंही पाहण्यात आलेलं आहे की शिपाईमधून क्लर्क आणि क्लर्कमधून अव्वल कारकून. जर तुम्ही मागासवर्गातील कॅन्डिडेट जर असाल तर त्या ठिकाणी निश्चितपणे नायब तहसीलदार, तहसीलदारपर्यंतसुद्धा गेल्या 10, 12, 15 वर्षामध्ये मी काही लोक तहसीलदार पदापर्यंत जाऊन पदोन्नतीने रिटायर झाल्याचे सुद्धा मी बघितलेले आहे. म्हणजे अशा संध्यासुद्धा कोतवाल पदासाठी मिळत असतात. त्यामुळे हे पद कमी प्रतीचं आहे किंवा या पदाला किंमत नाही किंवा साधं पद आहे वगैरे असं अजिबात समजू नका मित्रांनो. नोकरी कोणतीही असो, ती जर मनोभावे चांगली केली तर निश्चितपणे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येते. सोबतच आपल्याला इतर परीक्षेसाठी अभ्यास करण्यासाठी या पदामध्ये खूप आपल्याला किंवा या नोकरीमध्ये खूप आपल्याला वेळ मिळतो मित्रांनो. त्यामुळे निश्चितपणे या पदाचा सुद्धा तुम्ही विचार करायला हरकत नाही. बरेचसे MA B.Ed झालेले, बरेचसे BSc B.Ed झालेले कोतवालसुद्धा आता या नोकऱ्यांमध्ये यायला लागलेले आहेत. त्यामुळे जे लोक इच्छुक असतील त्यांनी जर ते क्रायटेरिया पूर्ण करत असतील, त्या सजेमधील रहिवासी जर तुम्ही असाल, तुमचं शिक्षण चौथी पास किंवा उच्च दर्जाचं शिक्षण असेल तर निश्चितपणे आणि अभ्यास जर असेल तर निश्चितपणे तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि त्याचा अभ्यास करून परीक्षेमध्ये यशसुद्धा मिळू शकतं. आता मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना परीक्षासंबंधी माहिती देतो, अभ्यास कसा करावा ही माहिती देतो. त्याच पद्धतीने आता ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक टाकणार आहे. त्या लिंकच्या माध्यमातून जे ॲप आहे आपलं, तर ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि त्याच्यामध्ये कोतवाल भरतीचा कोर्ससुद्धा आहे. याच्यामध्ये मित्रांनो ज्या काही संभाव्य प्रश्न विचारले जाऊ शकतात, कोणत्या घटकावर भर द्यायचा आहे, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्याची जर त्या ठिकाणी परीक्षा आहे तर त्या जिल्ह्यासंबंधी जे काही माहिती विचारली जाते तर त्याबाबतच्या नोट्ससुद्धा आपल्या ह्या ॲपवर उपलब्ध असणार आहेत. सोबतच मराठी आहे, मराठीमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल म्हणी, वाक्प्रचार, त्यानंतर अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे, चालू घडामोडी वगैरे. तर अशा पद्धतीने आपल्या ॲपवर या कोर्समध्ये तुम्हाला या सर्व नोट्स अवेलेबल असणार आहेत. सोबतच मित्रांनो, ज्या काही PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत इतर जिल्ह्यांचे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे निश्चित आपल्या लिंकला क्लिक करून ते ॲप डाउनलोड करू शकतात, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला अभ्यासासाठी चांगल्या नोट्स उपलब्ध होऊ शकतात. मित्रांनो, अशा पद्धतीने कोतवाल पदभरतीबाबत माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.